अ, सर्वांना नमस्कार. आज आपण माझा शेतकरी अ, माझा अभियान म्हणजे बळीराजासाठी एक दिवसासाठी जेव्हा आपण त्याची दिनचर्या काय आहे या संदर्भात उपक्रम राबवायचं शासनाने ठरवलं. रामापूर तांडा तालुक्यातील पालम तालुक्यातील रामापूर तांडा आणि सोबतच बनवस या गावातील आपण अ, एक दिवस आज आपण इथं व्यतीत करत आहोत. अ, आपल्या याच गावामधले शेतकरी यांनी दोन हजार वीस मध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत फळबाग लागवड केलेली होती. आज तुम्ही बघू शकता की फळबागेची सध्याची परिस्थिती काय आहे. ही फळबाग फक्त दोन वर्षाची फळबाग आहे. म्हणजे हे फळबागेकडे बघितलं ते असं आश्चर्य वाटतं की दोन वर्षाच्या पेक्षा जास्त वयाची वाटते, पण जोपासण्या किंवा जे कष्ट घेतले शेतकऱ्यांनी ते इतकं छान घेतले की झाडं सुद्धा पूर्ण भरलेली आहेत. त्यामुळे मला अं, शेतकऱ्याचं कौतुक आहे. जरा तुमचं नाव सांगा मला.
सूर्यकांत देवराव लांडे.
लागवड कधी केली होती?
लागवड अ, <clears throat> दोन वर्षाखाली केलेली आहे.
दोन म्हणजे दोन हजार समजा वीस ला लागवड केली.
हो, दोन हजार वीसला.
म्हणजे कोविडच्या कालावधीमध्ये लोक व्यस्त होते आणि आमचे शेतकरी इकडे फळबागेमध्ये व्यस्त होते असंच म्हणूया.
बरोबर आहे ना.
<laughs> मग आता एवढी बाग तुमची इतकी छान तुम्ही जोपासली, तुम्ही म्हणजे शेतीमध्ये लक्ष कोण देते?
आपणच देतो, कोण देत नाही साहेब.
म्हणजे तुम्ही एकटेच ह्याला बघतात?
एक आहेत पोरं, बघत नाही झाडाकडे काही बी ते.
हा. अच्छा, म्हणजे पूर्ण हे समजा हे कष्ट सगळं तुमचंच आहे.
हो, आपलंच आहे. बघते म्हणा, बघ ना साहेब.
आणि म्हणजे महत्वाचं म्हणजे सांगायला आनंद होतोय की एक शेतकरी, एकटा शेतकरी सुद्धा इतक्या छान पद्धतीची अ, फळबाग उभा करू शकतो. आणि हे आज हेच सगळ्या शेतकऱ्यांना आमचं आव्हान असणार आहे की नक्की पुढे या फळबागेकडं आपला फोकस करूया आणि जसं ह्यांची बाग फुलली आहे तशी प्रत्येकाची बाग फुलूया. एवढंच मी या आजच्या दिवशी संदेश देऊ इच्छितो. धन्यवाद.